प्रोग्रेसिव्ह काउन्सिल ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री म्हणजेच पी सी सी आयच्या वतीने भारत जपान बिझनेस मीटचे आयोजन शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन ते रात्री दहा वाजेपर्यंत पुण्यातील क्राऊन प्लाझा येथे करण्यात येणार आहे तसेच यावेळी उदयोन्मुख उद्योजकांसाठी पी सी सी आयचा शुभारंभही करण्यात येईल अशी माहिती पी सी सी आयचे अध्यक्ष लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि एम्पेरिया बिल्डकॉनचे व्यवस्थापकीय भागीदार डॉक्टर भगवान गवई यांनी दिली यावेळी पी सी सी संचालक आणि क्रिपॉन एज्युटेक प्रायव्हेट लिमिटेड पुणेचे संस्थापक आणि सीईओ प्राध्यापक दीपक बागडे पी सी सी संचालक ऍडव्होकेट ओमप्रकाश मौर्य पी सी सी आय आणि व्यावसायिक महिला पुणे च्या संचालिका श्रीमती विशाखा गायकवाड उपस्थित होत्या याविषयी माहिती देताना डॉ गवई म्हणाले या परिषदेला टोकियो येथील वानेज लिमिटेडचे सीईओ डॉक्टर प्रमोद वाहने हे भारत जपान व्यावसायिक सहकार्यावर मुख्य भाषण देतील तसेच टोकियो येथील ग्रीन रिन्युएबल एनर्जी इंकचे सीईओ एन डोवाकी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत दहा राज्यातील पंचेचाळीस जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या पंचेचाळीस दिवसीय आर्थिक अभियानाची माहितीही येथे देण्यात येणार आहे ही, ही शिखर परिषद बिल्डिंग ब्रिजेस इंडिया जपान बिझनेस कोलॅबोरेशन या थीमवर आधारित असून तंत्रज्ञान गुंतवणूक आणि नवोन्मेषामध्ये शाश्वत भागीदारी निर्माण करण्यासाठी दोन्ही राष्ट्रांच्या व्यावसायिक नेत्यांना एकत्र आणणार आहे परिषदेत शाश्वत भागीदारीवर तज्ज्ञ पॅनलवर चर्चा करण्यात येईल त्याचप्रमाणे शाश्वत भागीदारीतील दहा उद्योजकांचे स्टार्टअप प्रदर्शन आणि हरित ऊर्जा सेवा कौशल्य विकास तसेच महिला उद्योजकतेवरील सत्रांचा समावेश आहे यावेळी प्रोग्रेसिव्ह काउन्सिल ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री उदयोन्मुख उद्योजकांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करणे लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेड ग्रामीण आणि अर्धशहरी भांडवली गरजा पूर्ण करणारी प्रस्तावित एनबीएफसी आणि होम बेस्ड डिजिटल व्यापार संधीसाठी ई e कॉमर्स प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात येणार आहे असंही डॉक्टर भगवान गवई यांनी स्पष्ट केले आय चेअरमॅन ऑफ प्रोग्रेसिव्ह काउन्सिल ऑफ चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री आणि लॉर्ड बुद्धा बँकेचं मॅनेजिंग डायरेक्टर आहे माझं नाव भगवान गवई आहे आणि ह्या दोन्ही कंपन्यांचं आम्ही स्टार्टअप केलेलं आहे आणि इस्टॅब्लिश केलेले आहेत आणि ह्या पी सी सी आयच्या माध्यमातून जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वी आर धीस चेंबर विल बी गायडिंग दी एंटरप्रिन्युअर्स टू इस्टॅब्लिश देअर बिझनेसेस गिव्ह देम प्रॉपर ट्रेनिंग्स प्रॉपर मोटिवेशन एक्सप्लोअर डिफरंट मार्केट्स विद इन इंडिया एज वेल एज इंटरनॅशनल लेवल गाईड देम to explore different technologies uh, within India as well as outside India. So PCCI will be the guiding force uh, to uh, the entrepreneurs and take them, to, take them to the next level. As far as uh, Lord Buddha Finance Limited is concerned, uh, this company is formed to uh, provide micro financing, real financing to high level financing. So, this uh, LbFL uh, is now is a limited company uh, next we are going to apply for NBFC license with RBI by within next two three months and within six months we hope we should get the RBI uh, license for that so we can start uh, lending uh, money to entrepreneurs and uh, project financing also and different different financing so this is the uh, brief, uh, and on 29th we are conducting uh, indo-japan business meet uh, where uh, japanese uh, delegations are coming uh, technocrats are coming they are coming up with the different technologies which uh, we can give to our business people here and to explore uh, different business opportunities okay so this is the uh, main key of having the indo business meet in Indo business, meet Indian businessmen as well as a lot of businessmen coming from all over India uh, from different different business segments. And this is an excellent opportunity for the, uh, our business people here, startup to existing businessmen, to interact with the Indian top businessmen as well as the Japanese uh, businessmen. So, the, so, we are opening the door for our entrepreneurs. इन सो हाऊ टू डील विथ डोमेस्टिकंटरनॅशनल लेवल थँक्यू मोशी न्यूज नेटवर्क साठी मोहित शिंदे पुणे